माझ्या आहेत ना रागाच्या दोन साईड आहेत. पहिली साईड ती आहे की जर मला कोणाचा राग आला, ती व्यक्ती माझ्या जास्त जवळची नाहीये, तर मी त्या व्यक्तीशी बोलायचं बंद करते. त्याला काही एक्सप्लेनेशन देत नाही की मी त्या व्यक्तीशी का बोलत नाही आहे, कारण ती व्यक्ती जास्त जवळची नाही तर ती डिझर्व पण करत नाही की मी त्याला एक्सप्लेन करावं की मी का बोलत नाही. मी बोलायची बंद होते, डिस्टन्स मेंटेन ठेवायला चालू करते. आणि दुसरा टाईप असा आहे, जी व्यक्ती जास्त जवळची आहे तर ती व्यक्ती त्याची लायकी सोडून वागते, तेव्हा मी त्या व्यक्तीला इतक्या घाण पद्धतीने बोलते, त्याची पूर्ण लायकी काढून टाकते. शिव्या टोमणे हे तर तुम्हाला कळलंच असेल. तर माझ्या जवळ यायच्या आधी ना 10 वेळा विचार करायचा की आपण कोणाच्या जवळ चाललोय. हां, कारण की काही फ्रेंड्स लोक खरंच तुमचा फक्त आणि फक्त फायदा घेण्यासाठी जवळ असतात. अदरवाईज त्यांना काही एक इंटरेस्ट नसतो तुमच्या इमोशनशी, फिलिंगशी, तुम्ही जे करताय त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे जेवढे लांब तेवढं बरं. आणि माझ्या ह्या साफ साफ बोलण्यामुळे ना एवढी लोकं माझ्या आयुष्यातून साफ झाली आहेत, खरंच सांगते. पण ते चांगलं आहे. तुम्हाला ते गोष्ट माहीतच असेल, आंब्याच्या पेटीमध्ये एक आंबा खराब असेल ना तर सगळे आंबे खराब होतात. त्याच्यामुळे एक फ्रेंड खराब असेल तर लाईफ खराब होते. त्यामुळे सावधान राहा, सतर्क राहा. अशा विषारी मित्रांपासून, मैत्रिणींपासून लांबच राहा. खरंच.